च्या रोडवर आपटा फाटा इथे श्री स्वामी स्वामी समर्थ मंदिराच्या इथे. तुम्ही बघू शकता हे मंदिर किती शांत आहे आणि मनाला किती शांतता देते. इथे 3-4 मंदिराचं आपल्याला दर्शन होत आहे. इथे आपल्या समोर जे आपल्याला दिसत आहे ते स्वामी समर्थ मंदिर आहे. इथून पायऱ्या आहेत, पायऱ्याच्या खाली गेल्यानंतर आपल्याला 2-3 मंदिरं आहेत. उजव्या बाजूला साईबाबांचं मंदिर आहे, त्याच्यात आपल्या डाव्या बाजूला एक मंदिर मोठं दिसत आहे. अतिशय छान प्लेस आहे. विश्व कल्याण ट्रस्ट स्वामी समर्थ यांचं आहे इथे.
तुम्ही कुठे या साईडला उभे राहा.
हे बघा, हे सुरुवातीचं आहे. इथून अतिशय सुंदर मंदिर आहे इथे.
ठीक आहे ना.
सुरुवातीचं आहे. हा परिसर आहे मंदिराचा पूर्ण. इथे तुम्ही पोथी वगैरे वाचायला पण बसू शकता, तुम्हाला तशी जागा केलेली आहे. हे जे मेन मंदिर आहे, अतिशय सुंदर मूर्ती केलेली आहे. आपण आता आत हे करतो. तुम्ही बघू शकता मूर्तीवरचं तेज किती आहे, किती सुंदर दिसत. इथे स्वामी स्वामी यांच्या पादुका ठेवलेल्या आहेत. हा पूर्ण मंदिराचा परिसर आहे इथे.
श्री गुरुदेव दत्त महाराज की गुरुदेव दत्त.
गुरुदेव दत्त महाराज की जय, श्री स्वामी समर्थ महाराज की जय. खूप शांत प्लेस आहे. गणपतीची मूर्ती आहे. ओम गण गणपती नमः. हनुमानची मूर्ती आहे इथे.
तसेच पुढच्या बाजूला तुम्ही गेला तर तुम्हाला इथे साईबाबांचं एक मंदिर आहे, तेही अतिशय सुंदर आहे. सर्वात मेन म्हणजे तुम्हाला इथे शांतता भेटते. ही ट्रस्टची जागा आहे, श्री स्वामी समर्थ विश्व कल्याण. ही आहे पनवेल कर्नाळा रोड, आपटे फाटा इथे. मला पुढे दिसतंय ते मंदिराचं शिखर आहे. अतिशय खूप छान मंदिर बांधलंय त्यांनी. सगळीकडे तुम्हाला शांतता भेटते. झाडं आहेत भरपूर इथे. तसेच आता आपण खालच्या दिशेने चाललो आहोत. आता आपण खालच्या दिशेने उतरत आहोत. आपल्या डाव्या साईडला जे मंदिर दिसतंय ते गजानन महाराजांचं मंदिर आहे. साईडला अशी सुंदर बाग केलेली आहे त्यांनी. नारळाची झाडं वगैरे आहेत. तुम्हाला या झाडातून ती नदी दिसते. ती जी नदी वाहते साईडून ती पाताळगंगा नदी आहे. आपण जाऊ तिथेच. सर्वात प्रथम आपण हे गजानन महाराजांचं मंदिर बघूयात.
गजानन महाराज की जय. तुम्ही बघू शकता एकाच ठिकाणी आपल्याला खूप मंदिरं आहेत, तिथे एकाच ठिकाणी सगळ्या मंदिराचं दर्शन होत आहे. अतिशय सुंदर प्लेस आहे. इथे वेगवेगळ्या प्रकारची झाडं पण आहेत, त्यांनी लावलेली आहेत, बागाय केल्या आहेत असं म्हणू शकतो आपण. आता आपण त्याच्यासमोर चाललो आहोत, ते विठ्ठलाचं मंदिर आहे. छोटीशी मूर्ती त्यांनी ठेवली आहे, ती पण खूप सुंदर आहे. त्याच्या आजूबाजूचा परिसर आहे हा. पनवेलपासून खूप जवळ आहे, तुम्ही येऊ शकता, बघू शकता, दर्शन घेऊ शकता. मनाला शांतता. पांडुरंगाची विठ्ठलाची मूर्ती आहे इथे, सुंदर आहे ती पण. तसेच आपण खालच्या दिशेने आता चाललेलो आहोत. जर तुम्हाला स्वामी समर्थ महाराजांचे दर्शन घ्यायचं आहे आपल्या जवळच्या जागी जिथे आपण राहतो तिथे तुम्ही ही देऊ शकता भेट इथे. आता तसेच आपण पुढे जातो, तिथे जय हनुमान मारुती यांचं मंदिर आहे. खूप शांतता वाटते ह्या प्लेसला येऊन. आता आपण जिथे आतमध्ये जात आहोत हे हनुमानाचं मंदिर आहे. जय हनुमान, जय मारुती.
तुम्हाला इथून नदी दिसत असेल, जी आपली खोपोलीवरून वाहते ही पाताळगंगा नदी, ती इथे आहे. इथून तुम्हाला जाताना दिसते ती. सध्या सूर्यास्ताची वेळ आहे. नदीच्या काठी हे जी प्लेस वसलेली आहे. तर इथे आपल्याला 3-4 मंदिरांचे देवांचे दर्शन होते आहेत, जे की खूप सुंदर आहे. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. तुम्ही मुंबई ठिकाणी अशी प्लेस आहे म्हणजे खूप आश्चर्य गोष्ट वाटू शकते, पण खूप सुंदर आहे श्री स्वामी समर्थ भक्तांसाठी. आपण जेव्हा एंट्री केली त्याच्या साईडला आपल्याला एक भक्त निवास पण आहे, पण त्यांनी सध्या आता तिथे वृद्धाश्रम चालू केला आहे, तोही आपण बघूयात. इथे येऊन तुम्ही पारायण, ध्यान सगळं काही वाचू शकता. तिथे तुम्हाला व्यवस्थाही केलेली आहे त्याची.
श्री स्वामी समर्थ महाराज, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी समर्थ.
माझा चष्मा आहे का वाटते समोर? हा, शोधून शोधून थकलो. का पुस्तक कुठे गेलं वाटत म्हणून शोधतोय मी. कोणतरी त्यांचे मित्र यायला लागले खाली.
ते हे मंदिर आहे. आता आपण वरती जात आहोत ते भक्त निवासकडे आहे. तिथे हे ट्रस्टचे लोक राहतात, स्टाफ निवास आहे, वृद्धाश्रम पण त्यांनी आता सध्या चालू केलं आहे. पहिले भक्त निवास होते. हे ते भक्त निवास आहे, इथून तुम्ही जाऊ शकता.
तर तुम्हाला ही माहिती, हा परिसर, श्री स्वामी समर्थ मंदिर कशी वाटली आहे ती प्लीज आम्हाला कळवा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा, शेअरसुद्धा करा. तुम्ही ह्या प्लेसला व्हिजिट करू शकता. खूप मनाला शांतता देणारी प्लेस आहे. श्री स्वामी समर्थ महाराज, श्री स्वामी समर्थ महाराज की जय.